नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश लंके यांच्या अभिनंदनाचा फलक लावणं एकाला चांगलाच महागात पडलंय. आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी पाथर्डी येथील तन्वीर आतार याच्यावर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी शेवगाव विधानसभा मतदारसंघातील भरारी पथक क्रमांक 1चे पथक प्रमुख निलेश झिरपे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झालाय. झिरपे यांना शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आचारसंहिता कक्षप्रमुख राजेश कदम यांनी कळवलं की पाथर्डी शहरात आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करणारे फलक लावण्यात आले. त्यावर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, शुभेच्छुक तन्वीर अतार मित्र परिवार अशा मजकुराचा फलक आहे. झिरपे हे त्यांच्या पथकासह जाऊन त्यांनी पाथर्डी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने पाथर्डी ते अहमदनगर जाणाऱ्या रोडवर जुने बस स्टँडच्या समोर असणाऱ्या बॅनर काढून घेत पाथर्डी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात तन्वीर आतार याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Pathardi, Ahmednagar.